नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7च्या क्राईम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धुळ्यात अन्न आणि औषध विभागाने लाखोंचा गुटखा पकडलाय. तर अन्न आणि औषध प्रशासन विभागाने छापा टाकून लाखोंचा गुटखा पकडलाय. ही कारवाई शुक्रवारी 1:30 वाजेच्या सुमारास मौलवीगंज भागात घडली आहे. जप्त केलेल्या गुटख्याचा साठा अंदाजे 10 लाखांचा असण्याची शक्यता आहे. तर दुपारी उशिरापर्यंत यांच्यावर कारवाई करण्याचं काम.
नमस्कार, मी संदीप देवरे, सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन धुळे. आज गुप्त वार्ता विभागाच्या आमच्या शाखेला गुप्त माहितीच्या आधारे एक इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे आज आम्ही मदिनी स्वीट्स वलीपुरा मौलवीगंज बडी गडियाली मस्जिद जवळ धुळे या ठिकाणी रेड केलेली आहे. साधारण या ठिकाणी मिराज, रजनीगंधा, विमल तसेच राजनिवास, डायरेक्टर अशा विविध प्रकारचा प्रतिबंधित अन्नपदार्थ जो की महाराष्ट्र शासनाने विक्रीसह, वाहतुकीसह आणि साठवणुकीसाठी प्रतिबंधित केलेला आहे, तो मिळून आलेला आहे. सदर मालाची मोजदाद चालू आहे आणि मोजदाद झाल्यावर सदर पुढील कारवाई ही पोलीस स्टेशनमार्फत घेण्यात येईल. तसेच सदर अन्नपदार्थाचे आम्ही नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवू.
सर, दुकानात आणि आता गोडाऊनमध्ये माल.
हो, येथील सर्व माल मोजदाद आम्ही ताब्यात घेतो आहोत आणि पुन्हा या जागेचा प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवण्यासाठी किंवा विक्री होण्यासाठी वापर होऊ नये या कारणास्तव आम्ही हे दुकान सील करणार.
नाशिक येथील अन्न आणि औषध विभागाला धुळ्यातील घड्याळवाली मशीद जवळ असलेल्या मौलवीगंज भागातील मदिना स्वीट दुकानात महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल गुटखाचा साठा लपवून ठेवल्याची माहिती मिळाली होती. माहिती मिळताच धुळ्यातील अन्न आणि औषध विभागाच्या अधिकाऱ्यांनी अचानकच छापा टाकला. तर या ठिकाणी लपवून ठेवलेल्या विमल गुटख्याचा साठा त्यावेळी जप्त करण्यात आला. जप्त केलेला गुटख्याचा माल 10 लाखांचा असण्याची शक्यता संबंधित विभागाने वर्तवली असून या प्रकरणी आझादनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धुळे महानगरपालिका प्रशासनाकडून थंडावलेली फलकबाजी विरुद्धची कारवाई काही दिवसांपूर्वी सुरू करण्यात आली होती. मात्र आता पुन्हा ती थंडावल्याची बघायला मिळते. धुळे शहरात पुन्हा धुळे मनपाच्या आदेशाला केराची टोपी दाखवत अनधिकृत बॅनर्स धुळे शहरात पुन्हा एकदा झळकू लागलेत. तर काही दिवसांपूर्वी धुळे महानगरपालिकेने अनधिकृत बॅनर्सवर बंदी घालत परवानगी घेतलेल्या बॅनर्सला QR code लावणे अनिवार्य केले होते आणि धुळे शहरातील अनेक भागात अनधिकृत बॅनर्सला बंदी देखील करण्यात आली होती. मात्र धुळे मनपाचे सर्व आदेश पुन्हा एकदा न जुमानता धुळे शहरात अनधिकृत बॅनर झळकू लागलेत. तर या प्रकरणी धुळे मनपाचे उपायुक्त अतुल निकम यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं की आता काही दिवसांवरच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली आहे. तर असं असताना धुळे शहरात आतापासूनच मोठ्या प्रमाणात बॅनर लावले गेलेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव करावा हे प्रत्येकालाच वाटतं, परंतु धुळे महानगरपालिकेने जे आदेश दिले आहे त्याची देखील पालन करावे आणि ज्या ठिकाणी परवानगी नसेल आणि वाहतुकीस अडथळा निर्माण होईल अशा ठिकाणी बॅनर लावू नये आणि धुळे महानगरपालिकेची रीतसर परवानगी घेऊनच बॅनर लावावे, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. असे बॅनर्स छापणाऱ्यांनी देखील बॅनर्सची रीतसर परवानगी घेतलेली आहे की नाही हे देखील तपासून पाहावे, असं आवाहन उपायुक्त अतुल निकम यांनी यावेळी केलं. न्यायालयाच्या निर्णयानंतर आता 6,500 कुटुंब बेघर होणार आहेत. तर डोंबिवलीतील 1 ते 2 नाही तर सुमारे 6,500 कुटुंब येत्या काही दिवसात बेघर होण्याची शक्यता आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे खोटे कागदपत्र सादर करत महारेराचे प्रमाणपत्र मिळवणाऱ्या 65 इमारती कारवाईच्या फेऱ्यात सापडल्यात. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर डोंबिवलीतील 65 इमारती जमीनदोस्त होणार आहेत. यातील डोंबिवली कोपर येथील साई गॅलेक्सी या इमारतीमधील रहिवाशांची याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्यानंतर या सर्वच इमारतींमधील रहिवासी हवालदिल झालेत. लाखोंचे कर्ज घेऊन घर घेतले, घर घेण्यासाठी राष्ट्रीयकृत बँकांनी कर्ज दिले, प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळाला, महापालिकेचा टॅक्स लागला, असे असतानाही आमच्या इमारती अनधिकृत असल्याचं जाहीर करत आम्हाला रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र याच वेळी आमची फसवणूक करणारा बिल्डर मात्र मोकाट फिरत आहे. आम्हाला न्याय द्या अशी मागणी यावेळी रहिवाशांकडून करण्यात येते.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आहे प्रणव पाटील.
या साई गॅलेक्सी इमारतीमध्ये एकूण किती कुटुंब असतील?
एप्रॉक्स एक जर पकडला तर ABCDमध्ये 160 कुटुंब हे राहतात, कुटुंब राहतात. आज आम्हाला ही नोटीस आली होती 2023मध्ये पहिल्यांदा नोटीस आली होती. त्याच्यानंतर आम्ही त्या नोटीसचा पाठपुरावा करण्यासाठी सहाय्यक आयुक्त साबळे साहेबांकडे गेलो होतो. साबळे साहेबांकडे गेल्यानंतर KDMCच्या ग विभागात गेल्यानंतर त्याने आम्हाला सांगितलं ही साधारण नोटीस आहे आणि या नोटीसच्या नंतर तुम्हाला कुठल्या प्रकारची नोटीस येणार नाही. तर त्यांनी आम्हाला अश्युअर केलं होतं आणि आम्ही त्यांना एक त्या नोटीसचा उत्तर म्हणून एक डॉक्युमेंट मागितलं होतं की या नोटीसमध्ये जे डॉक्युमेंट्स हे केलेत, जे नंबर दाखल केलं ते आम्हाला ते द्यावं. तर त्यांनी त्या गेल्या 2 वर्षात आम्हाला एकही डॉक्युमेंट दिलं नाही. त्याच्यानंतर 2024मध्ये आम्हाला एक त्यांनी परत पुन्हा एक नोटीस पाठवली डिसेंबर 2024मध्ये. मग आम्ही त्या नोटीसवर जे हे डॉक्युमेंटचे नंबर दिले होते, जे कलम दिले होते, त्यांची मागणी केल्यानंतर आम्हाला KDMCकडून अनधिकृत आम्ही 3 वेळा अर्ज केलं होतं. आम्ही एकदा वकिलाकडून पण अर्ज केला होता, पण सही शिक्का न देता त्यांनी अनऑफिशियली आम्हाला डॉक्युमेंट दिले आणि त्या डॉक्युमेंटमध्ये बिल्डरांवर 2018ला त्यांनी एक नोटीस हे केली होती की आम्हाला डॉक्युमेंट सादर करा या बिल्डिंगचे, ही जेव्हा ही अंडर कन्स्ट्रक्शन होती. त्याच्यानंतर 2019मध्ये त्या बिल्डिंगचे डॉक्युमेंट सादर केले नाहीत म्हणून बिल्डरांवर मानपाडा पोलीस स्टेशन येथे कंप्लेंट दाखल झाली होती. त्याच्यानंतर मग 2020ला मी स्वतः रूम घेतले. म्हणजे तेव्हा पण आम्हाला बिल्डरांनी सांगितलं नाही की बाबा या रूमवर असा असा नोटीस आल्या आहेत किंवा हे केलं आहे. ते आम्हाला न सांगता आम्हाला लिगलाईज दाखवलं, सगळं डॉक्युमेंट होईल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा सरकारचा फ्रॉड केला आहे तो म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना. आज माझ्या 160 कुटुंबापैकी 100 कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजना मिळाली आहे. मग ती जर आम्ही अनलिगल असेल तर मग ती प्रधानमंत्री आवास योजना आम्हाला कशी लागू झाली? ते सरकारी डॉक्युमेंट, सरकारी दस्तावेज तपासले गेले का? त्याच्यानंतर आम्ही जेव्हा रूम घेतल्या तेव्हा आम्हाला लोन केले गेले, राष्ट्रीयकृत बँकांकडनं लोन केले. राष्ट्रीयकृत बँकांनी आमच्याकडनं लिगल डॉक्युमेंट चार्जेस जे असतात ते लिगल डॉक्युमेंट चार्जेस आमच्याकडनं घेतले. मग त्या बँकांनी काय डॉक्युमेंट हे घेतले, डॉक्युमेंट काय चेक केले आणि काय डॉक्युमेंटवर त्यांनी आम्हाला लोन दिला? जर ही अनलिगल तेव्हाच होती मग त्यांनी आम्हाला लोन का केलं? त्याच्यानंतर आता आम्ही गेलो होतो हायकोर्टमध्ये. हायकोर्टचा कालच निर्णय आला की तुमची याचिका फेटाळण्यात येते, तर तुम्ही पुढं याचिका करू शकताय. आम्ही नक्कीच पुढं जाऊ, पण आमचं असं म्हणणं आहे की ही बिल्डिंग टिकावी आणि या बिल्डिंग टिकण्यासाठी सगळ्यांना कंपल्शन जर झाला, जर माननीय हायकोर्ट जर हे करत असेल की त्यांच्या निर्णयावर ठाम असेल तर आम्हाला कंपन्सेशन द्या आणि बिल्डिंग खुशाल तोडू शकता. आम्हाला 160 कुटुंबांना बेघर होऊन देऊ नका. धन्यवाद.
सर, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, माझं नाव रोहन गमरे. सो ॲक्च्युली आम्ही 2019मध्ये इथे घर घेतलं होतं. त्यावेळेला अंडर कन्स्ट्रक्शन घर होतं. त्याच्यानंतर आम्ही 2021मध्ये राहिलो. 2023मध्ये सडनली आम्हाला नोटीस येते की बिल्डिंग इलिगल आहे. KDMCला विचारल्यानंतर त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स नाही आला. त्याच्यानंतर 24मध्ये आम्हाला दुसरी नोटीस आली, बेसिस ऑन जे हायकोर्टामध्ये वर्डिक्ट आलं 19 नोव्हेंबरला की तुम्हाला डिमॉलिश करायचं. त्या बेसिसवरती आम्ही हायकोर्टामध्ये धाव घेतली होती. स्टार्टिंगला आम्हाला 3 फेब्रुवारीपर्यंत स्टे भेटला होता, बट स्टे नंतर कालची आमची फायनल वर्डिक्ट जी आली किंवा जो निकाल आला त्याच्यामध्ये हायकोर्टामध्ये आमची जी केस आहे ती त्यांनी रिजेक्ट केली, स्टेटिंग की ऑलरेडी जी केस क्लोज झाली त्याच्यावरती तुम्ही काय करू शकत नाही आणि ह्या सगळ्यांमध्ये जी चुकी आहे ती ॲक्च्युली घर मालकांची आहे, कारण त्यांनी जी घरं घेतली ती स्वस्तात घेतली, कमी खर्चामध्ये घेतली किंवा ही जी फसवणूक जी झाली त्याच्यामध्ये बाकी कोणाचं नाव असं आलं नाही की बिल्डर असतील किंवा KDMC असेल, ते न करता डायरेक्टली पूर्ण जो ब्लेम आहे तो आमच्यावरती.
आता काय मागणी असणार आहे तुमची?
आत्ताच्या घडीला सिम्पल एक मागणी आहे की एकतर आपले मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, त्यांनी यांनी निकर्षाने ह्याच्यावरती लक्ष द्यावं, कारण आज मराठी माणूस आहे. आजला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणतात की मराठी माणसाला तुम्ही मुंबईला परत घ्यायचं आहे. आत्ताच्या घडीला आम्ही कल्याण डोंबिवलीवरून आम्हाला अशी वेळ आली की आम्हाला परत गावी जावं लागतं. सो ह्या केसमध्ये आम्हाला कुठेतरी वाचवावं किंवा कुठेतरी आम्हाला फायनान्शियली सपोर्ट म्हणून जो आम्ही खर्च केला तो आम्हाला द्यावा. त्याच्यापुढे मग तुम्ही डिमॉलिश करा किंवा काय करत, आम्ही त्याच्यावरती काय बोलणार नाही. बट डिमॉलिश करायच्या आधी आम्हाला फायनान्शियली आम्हाला कॉम्पन्सेशन मिळवून द्यावा, मग तो KDMCने द्यावा, बिल्डरने द्यावा किंवा गव्हर्नमेंटने द्यावा.
सर, रेरा घोटाळ्याप्रकरणी ज्या बांधकामं होती, इमारती होते, त्यांना दिलासा काढलेला आहे, दिलासा दिलेला नाही. आता काय नक्की अपडेट आहेत, काय सांगाल या संदर्भात?
आपण बघितलंच असेल की माननीय न्यायालयाने याच्या अगोदरच जो निकाल दिलेला आहे त्या निकालामध्ये त्यांनी स्पष्ट केलं होतं की या इमारतीवर कारवाई करायची आहे आणि यांना पाडण्याचे आदेश दिलेले आहेत. काही इमारतधारक जे आहेत ते पुनश्च कोर्टाकडे गेले होते की त्यात काही त्यांना रिलीफ मिळतो का ही शक्यता तपासून पाहण्यासाठी, परंतु काल झालेली सुनावणी आणि आज देखील कोर्टामध्ये सुनावणी आहे, याच्यामध्ये कोर्टाने स्पष्ट केलेले आहे की यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा रिलीफ देता येणार नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आता या इमारतींना रिक्त करून त्यांच्यावर सक्तीनं कारवाई केल्याशिवाय पर्याय नाही आहे. तर त्यानुसार आता महानगरपालिका ही कारवाई हातात घेतलेलीच आहे. त्याच्याबरोबर या ठिकाणी आता व्हॅकेट करण्यासाठी इमारत निष्कासित करण्याच्या अगोदर रहिवाशांना स्थलांतरित करण्यासाठीची कारवाई आमची पोलीस प्रशासनाच्या मदतीने चालू आहे आणि जसे जसे इमारती रिक्त केल्या जातील तसं त्यांना पाडण्याचं काम जे आहे ते पूर्ण करण्यात येईल. या इमारती अनधिकृत असल्यामुळे त्या रहिवाशांच्या पुनर्वसनाचा जो आहे असे शासनाचं धोरण नसल्यामुळे त्यांचं पुनर्वसन करण्याचं काही महापालिकेचं नियोजन नाही आहे. नाईलाजानं आम्हाला या इमारती खाली करून घ्याव्या लागणार आहे. या ठिकाणी साधारणतः 1500 ते 1600 कुटुंब आहेत की ज्यांच्या रहिवासाचा हा प्रश्न मात्र या ठिकाणी निश्चितच उभा राहिलेला आहे. या प्रकरणी महापालिकेची जी फसवणूक झालेली आहे, बनावट स्वाक्षऱ्या करणे, बनावट कागदपत्र तयार करणे, या आधारावर महापालिकेच्या टाउन प्लॅनिंग विभागानं या अगोदरच पोलीस स्टेशनला फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलीस प्रशासन त्याचा तपास करीत आहे.